चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन सत्तर सहासष्ट नऊशे सोळा नऊशे सोळा.
आठ वर्ष मारले कार्यकर्त्यांनी हेलपाटे, बावड्यातील तरुणांचा अनुभव, आता ध्वनी यंत्रणा नको रे बाबा. कोल्हापूरच्या कसबा बावडा येथील नऊ सार्वजनिक गणेशोत्सव तरुण मंडळांनी सार्वजनिक गणेशोत्सव मिरवणुकीत मोठ्या आवाजात ध्वनिक्षेपक यंत्रणा लावल्याने त्यांच्यावर पोलिसांनी गुन्हे दाखल केले. गेली आठ वर्ष प्रकरण न्यायालयात होते. सर्व कार्यकर्त्यांची तांत्रिक कारणावरून सुटका झाली. तर मंडळाच्या कार्यकर्त्यांना नऊ वर्ष हेलपाटे मारावे लागले. मिरवणुकीत ध्वनी यंत्रणा नको रे बाबा अशी प्रतिक्रिया मंडळाच्या कार्यकर्त्यांनी निकालानंतर व्यक्त केली. तांत्रिक कारण देत संबंधित मंडळाच्या चौसष्ट कार्यकर्त्यांची निर्दोष मुक्तता झाली. मात्र त्यांना निकाल लागेपर्यंत न्यायालयात हेलपाटे मारावे लागले. कार्यकर्त्यांच्या वतीने ॲडव्होकेट सागर शिंदे यांनी कामकाज पाहिले. सन दोन हजार चौदा पंधरा या कालावधीत गणेशोत्सव मंडळात मिरवणुकीसाठी पोलिसांनी कडक नियम केले होते. त्यासाठी निवासी भागात डेसिबलची मर्यादा ठरवून दिली होती. त्या ठिकाणी पोलिसांनी मशीनद्वारे आवाजाची मर्यादा मोजली. क्षमतेपेक्षा जादा आवाज केलेल्या मंडळावर गुन्हे दाखल केले. त्यामध्ये कसबा बावडा येथील नऊ मंडळांचा समावेश होता. या गुन्ह्याच्या सुनावणी होऊन निकाल लागण्यासाठी आठ वर्ष कार्यकर्त्यांना न्यायालयाचे हेलपाटे मारावे लागले. या प्रकरणात सुमारे तीसहून अधिक वेळा न्यायालयात सुनावणी झाली. त्यासाठी कार्यकर्त्यांना साक्ष देण्यासाठी यावे लागले. अध्यक्ष मोहरक्यांनी त्यावेळी सहभागी मंडळाचे पदाधिकारी, कार्यकर्त्यांची नावे दिली. त्यांच्यावर गुन्हे दाखल झाले आणि आठ वर्ष हेलपाटे मारावे लागल्याचा अनुभव बावड्यातील मंडळाच्या कार्यकर्त्यांना आला.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.